हुंड्यासाठी छळ केला नाही, हुंड्यासाठी छळ केला नाही म्हणता, गाडी मागितली नाही म्हणता, तर मी पाच कोटीच्या गाड्या आहेत त्यांच्याकडे म्हणतात, तर मी ही एम जी हेक्टर गाडी बुक केलेली आहे.
तसं काही नाहीये.
फॉर्च्युनर गाडी घ्यायच्या आधी ही एम जी हेक्टर गाडी वाकड हायवे रोडला शोरूमला बुक केली, पन्नास हजार रुपये डिपॉझिट केले. त्याचे एक महिन्यानंतर लग्न आल्यानंतर त्याचे रिफंड पण माझ्या अकाउंटला आले. तर ही त्याची रिसिप्ट एम जी हेक्टर book केली. त्यांनी माझ्याशी वादावादी केली, वादावादी चांगलीच केली. मला मला त्यावेळेस असं बोलले की ही जर गाडी दिली तर मी ती गाडी सोडून देईन, नाही तर तिथं पिटून देईन. मला गाडी पाहिजे, हीच गाडी पाहिजे, फॉर्च्युनरच गाडी पाहिजे. तर त्यानंतर मी फॉर्च्युनर गाडी लग्नात केली. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जे म्हणता की पाच कोटी नव्वद लाखाची गाडी, पाच कोटीच्या गाड्या, ऍक्च्युली त्यांच्याकडे गाडी ही एकच आहे.
हो.
पाच गाड्या नाहीत, दहा गाड्या नाहीत, पाच कोटीचं काय नाही. निव्वळ आणि निव्वळ त्यांच्याकडे एकच फोर्ड गाडी आहे. दुसरी जी काय ती गाडी नव्वद लाखाची सांगताय, ती गाडी बुचुडे नावाच्या इसमाची मारुती या ठिकाणची गाडी आहे. हा त्या गाडीचा रिपोर्ट आणि नंबरही झूम करून बघा, तुम्हालाही कळेल की ही गाडी
चंद्रकांत राघो बुचडे या नावाने आहे.
त्या गाडीला नंबर आहे एम एच चौदा के सी तीन हजार. त्या गाडीचा नंबर पोलीस स्टेशनला ती लावलेली असेल, ती गाडी चेक करा, तेही बघा. म्हणजे यांच्याकडे कुठलीही गाडी नाहीये, एकच गाडी आहे आणि ही.